जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. श्री मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी आरक्षणासाठी लढा देत आहेत. तरी माझं फक्त एकच म्हणणं आहे, मराठा आरक्षणाच्या विषयी जर कधी काही संदर्भात एखादी जर कधी एखाद्या व्यक्तीनं जर कधी मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी जर कधी लढा देत असेल तर मग संविधानाच्या गोष्टी येतात, संविधानामधले नियम कायदे लागू होतात. आणि मराठा समाजाला जर कधी जर राजकारणी विदाऊट राजकारणी त्यांना जर कधी फायदा होत असेल तर मग मराठा मोठा भाऊ. आणि राहिला प्रश्न असा की मला एक समजत नाही आहे की मग श्री मनोज जरांगे पाटील ते एक सामान्य घराण्यातला माणूस आहेत, तर मग त्याच्यावर टीका टिप्पणी आणि हे बाप हातपाय तोडण्याची भाषा का करत आहेत? मग याच्यावर सरकारला संविधानाचा विषय काहीच नाही का? मग यांना संविधान नाही आणि फक्त मराठा समाजाला जर कधी असलं कायदे कानून संविधान आहेत का? ते एक सदावर्ते म्हणतो रानडुकऱ्या की मुंबईला येऊन दाखव मग तुला जिरवतो, ही भाषा आहे का? आणि काल पडळकर साहेबाची सुद्धा जीभ घसरली, ते म्हणतात मराठ्यांचा बाप हा छगन भुजबळ. छगन भुजबळ तुझा बाप असेल, मराठ्यांचा नाही आहे. आणि कोणी बी कोणते प्रकाश आंबेडकर साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे की मराठ्यांना पण आरक्षणाची गरज आहे. छत्रपती संभाजीराजे एकमेव लढत आहेत की मराठा समाजाला आरक्षण भेटावे. मनोज जरांगे पाटील जर कधी खंबीर साथ देत असेल तर प्रकाश आंबेडकर साहेब आणि छत्रपती संभाजीराजे, बाकी आमदार खासदार आमच्यासाठी मेलेले आहेत. पण लक्षात ठेवा, जर कधी एकेरी उल्लेख करत असेल, टीका करत असेल तर आमचा बी जीव गेला तरी चालेल, पण आम्ही बी साडेतोड उत्तर द्यायला तयार आहेत. तुम्ही पिस्तुलेची भाषा करत आहेत आणि इथं आपले गजूभाऊ मोहोळ भाऊ हे गेले, यांच्याविषयी कोणाला आदर नाही का? मग ते तर समाजासाठीच कार्य करत होते ना. राहिला प्रश्न छगन भुजबळा जाहीर आव्हान करतो आणि त्या अजित पवारला बी जाहीर आव्हान करतो. हालाकी याच्या पुढे जर कधी कोणा टीका केली तर माझा जीव गेला तरी चालेल. आणि JCBचा विषय तो प्रकाश शेंडगे ना, तो JCBचा विषय करतोय तो, त्याला जाऊन सांगा, अरे भैया तुझी प्रॉपर्टी किती, छगन भुजबळची किती, मग तुमचा कोणता OBCमधून आरक्षणाचा हे रे? मराठा समाज हे स्वतःच्या पैशाने साधारणतल्या साधारण माणूस हा खर्च लावत आहेत आणि कोणाकडून भीक नाही मागवते आणि कोणाकडून पैसे पण गोळा करत नाही तुमच्यावानी. तुमच्या सभेला कुठून पैसे येत आहे मग? याचं उत्तर द्यावंच लागेल. 2024ला याचा हिशोब चुकता केल्याशिवाय राहणार नाही. आणि I am support Manoj Jarange Patil साहेब आणि छत्रपती संभाजीराजे आणि प्रकाश आंबेडकर साहेब. जय शिवराय, जय भीम.